महाराष्ट्र शासनाने mahajyoti अंतर्गत मोफत military भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025 आणि 26 याबाबतचं परिपत्रक काढलेलं आहे. ही ॲड आलेली आहे. तुम्हाला जर यासाठी अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी वयोमर्यादा आहे 17 ते 19 आणि तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ही निवड जी होणार आहे, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर, ॲप्लिकेशन भरल्यानंतर एक चाळणी परीक्षा होणार आहे आणि त्या चाळणी परीक्षेमधून मेरिटवर तुमची निवड करण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण जे तुम्हाला मिळणार आहे त्याचा कालावधी आहे 6 महिने. 6 महिन्यांसाठी हे प्रशिक्षण असणार आहे. त्यामध्ये प्रति महिना 10,000 इतकी अमाऊंट, इतके पैसे तुम्हाला मिळणार आहेत प्रशिक्षणादरम्यान, म्हणजे 60,000 रुपये आणि आकस्मिक निधी म्हणून 12,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे एकूण 72,000 रुपये मिळणार आहेत प्रशिक्षणासोबत. त्यानंतर तुम्हाला जर यासाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही या कॅटेगरीमध्ये असणं गरजेचं आहे. NT, B, C आणि D, त्याचबरोबर SBC, OBC आणि VJA म्हणजे विमुक्त जाती यांच्यासाठी हे फॉर्म्स आहेत. ही त्यांची पात्रता आहे. तुमचे जे कागदपत्र आहेत याबद्दलचे ते तुम्ही एकत्र करून ठेवायचे आहेत. त्यानंतर ॲप्लिकेशन तुम्हाला जर करायचं असेल, अर्ज जर तुम्हाला करायचा असेल तर mahajyoti.org.in या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे आणि तिथे टॅब दिसणार आहे तुम्हाला military प्रशिक्षणासाठी. अशा प्रकारे 2-3 टॅब दिसतील तर त्यातलं application invited for military भरती 2025-26 ट्रेनिंग प्रोग्राम याच्यावर जाऊन क्लिक करायचं आहे. परिपत्रक डाउनलोड करून घ्यायचं आहे तुम्हाला. त्या परिपत्रकातले सगळे निकष नीट पूर्ण वाचायचे आहेत. कागदपत्र कोणती लागणार आहेत, अटी आणि शर्ती काय आहेत त्या पूर्णपणे वाचायचे आहेत तुम्ही आणि त्यानंतर परिपत्रक इथून डाउनलोड होणार आहे. असा टॅब दिसणार आहे लाल रंगाचा आणि ही रजिस्ट्रेशन लिंक आहे ज्यावर तुम्हाला रजिस्टर करायचं आहे, नोंदणी करायची आहे. हे झाल्यानंतर फॉर्म दिसणार आहे तुम्हाला, मोबाईल नंबर, मोबाईल व्हेरिफिकेशन, जो नंबर तुम्ही कायम वापरात असणार आहे तुमच्या, तो नंबर तुम्ही इथे रजिस्टर करायचा आहे, कारण त्या नंबरवर पुढचे नोटिफिकेशन, पुढची माहिती तुम्हाला मिळणार आहे. चाळणी परीक्षा केव्हा आहे, चाळणी परीक्षेचा तुम्हाला केंद्र कोणता आहे, निकाल केव्हा लागणार आहे आणि तुमची निवड झाली आहे का नाही, ही सगळी माहिती या मोबाईल नंबरवर मिळणार आहे. त्यामुळे हा मोबाईल नंबर कायम चालू असणारा असावा. हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला फॉर्म दिसणार आहे अशा प्रकारे, applied course pre examination training for military recruitment 2025 आणि 26. त्यात तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर, पर्सनल डिटेल्स, त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स, तुम्ही 10वी पास आहात यासंबंधीची कागदपत्र तुम्हाला अपलोड करायची आहेत.
डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे स्कॅन करून अपलोड करायचे आहेत आणि हा फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे. हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला चाळणी प्रक्रियेची जी डेट आहे, जी तारीख आहे ती कळवण्यात येईल महाज्योतीकडून. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन भरा आणि या योजनेचा लाभ उठवा. Thank you.